नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, आज आपण एक इंटरेस्टिंग व्हिडिओ बनवणार आहोत आणि विषय आहे DeepSeek आणि ChatGPT. हे जगातील आजच्या घडीचे सर्वात मोठे AI platforms आहेत. AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. आणि आज आपण पाहतो की ज्यावेळेस हे डीपसीक लॉन्च झालं आता याच जानेवारी महिन्यामध्ये, तर जगामध्ये एकच खळबळ उडाली. या डीपसीकचा परिणाम हा अनेक क्षेत्रांवरती झालेला आपल्याला पाहायला मिळतो. एवढंच काय, तर या डीपसीकच्या लॉन्चमुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाजार देखील गडगडलेला आहे. लोकांचे शेअर्स त्या ठिकाणी खाली आलेले आहेत. तर इतका मोठा परिणाम या डीपसीकमुळे झाला. म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत हे DeepSeek आणि ChatGPT काय आहे किंवा AI platforms नेमकं काय आहे आणि आपण आज याच प्लॅटफॉर्मवरती याच प्लॅटफॉर्मला त्यांच्याबद्दल काही प्रश्न विचारणार आहोत. म्हणजेच आता हे जे डीपसीक आहे हे चायनीज कंपनी आहे आणि अतिशय कमी खर्चामध्ये किंवा कमी त्या ठिकाणी भांडवलामध्ये हे प्लॅटफॉर्म विकसित करण्यात आलेलं आहे चायनाकडून. आणि दुसरा जो प्लॅटफॉर्म आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हा प्लॅटफॉर्म आहे ChatGPT. याला अब्जावधी रुपये त्या ठिकाणी खर्च करण्यात आले आणि त्यातून हा प्लॅटफॉर्म विकसित झालेला आहे. आणि हा अशा प्रकारचा त्याचा इंटरफेस आहे. तुम्हाला जर हे अकाउंट ओपन करायचं असेल तर आपला जीमेल किंवा ईमेल ID हा लागतो आणि त्यावरनं तुमचं हे अकाउंट त्या ठिकाणी ओपन होतं. तर प्रश्न आहे आपल्या पुढं की याचं या ठिकाणी इतका मोठा परिणाम का होणार आहे किंवा कशा पद्धतीने संपूर्ण जगातील जी IT क्रांती आहे ती आता जी झालेली आहे किंवा संपूर्ण जग हे कशा पद्धतीने बदलणार आहे हे आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर एक 7-8 प्रश्न या ठिकाणी मी काढलेले आहेत आणि ते प्रश्न आपण या दोन्ही प्लॅटफॉर्मला विचारणार आहोत किंवा हे जे AI आहे यांना डायरेक्ट डेमो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ते विचारणार आहोत आणि त्यांची काय उत्तरं येतात ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तर आपण सुरुवातीला हा हा जो प्लॅटफॉर्म आहे डीपसीक याला आपण हे विचारू. तुम्हाला जर अकाउंट काढायचं असेल तर तुम्हाला ईमेल ID असणं आवश्यक आहे, त्यावरनं तुमचं हे अकाउंट निघू शकतं. याचं ॲप देखील आहे. आता याच्या ॲपबद्दल बोलायचं जर झालं तर ॲप हे तुम्हाला प्ले स्टोअरला देखील मिळतं आणि ॲपल स्टोअर जे आहे त्याला देखील मिळतं. तर हे ॲप आजच्या घडीला जगातील सर्वात जास्त डाउनलोड झालेलं ॲप आहे आणि म्हणून इतका मोठा धुमाकूळ या डीपसीकनं आज जगामध्ये घातलेला आहे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये. याचे कुठले परिणाम होणार आहेत ते आपण पाहूयात. आणि असं या ठिकाणी सांगितलं जातं की ChatGPT किंवा इतर जे AI platform आहेत, जसं की मायक्रोसॉफ्टचे काही प्लॅटफॉर्म्स आहेत किंवा गुगलचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्यालाही मागे टाकून हे जे प्लॅटफॉर्म आहे डीपसीक हा पुढं जाणार आहे आणि म्हणून लोक या ठिकाणी याचा खूप मोठ्या प्रमाणात आजच्या घडीला वापर करताना दिसतात. काहीच दिवसापूर्वी हे लॉन्च झालेलं आहे. तर याला आपण काही प्रश्न विचारणार आहोत, तुम्ही डायरेक्ट डेमो त्या प्रश्नांचा या ठिकाणी पाहू शकता. तर पहा, पहिला प्रश्न या ठिकाणी आपण विचारू की हे जे डीपसीक आहे तर हे नेमकं काय आहे, तर त्याबद्दलच त्या ठिकाणी त्यांना आपण जो आहे प्रश्न विचारणार आहोत.
डीपसीक काय आहे आणि काय उत्तर येतं ते आपण पाहूया. इथं आपल्याला एंटर करायचं आहे. अशा पद्धतीनं बघा, उत्तर या ठिकाणी जनरेट होताना तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीनं हे जे डीपसीक आहे ते काम करत असतं. बघा, त्याबद्दल त्यांनी माहिती देखील दिलेली आहे. तर काय उत्तर आलेलं आहे? डीपसीक म्हणजे ही एक चीनी कंपनी आहे जी आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI आणि डेटा ॲनालिटिक्स क्षेत्रात काम करते. त्याचे मुख्य उत्पादन आणि सेवा यामध्ये AI आधारित समाधाने, डेटा विश्लेषण आणि विविध उद्योगांसाठी सॉफ्टवेअर समाविष्ट आहे. डीपसीकचा उद्देश नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून व्यवसाय आणि संस्थांना त्यांच्या कार्यक्षमता आणि निर्णय प्रक्रिया सुधारण्यास मदत करणे हा आहे. आता ही थोडक्यात माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता आपण पाहूया हीच माहिती ChatGPT बद्दल किंवा ChatGPT कशा पद्धतीने याचं उत्तर देत आहे, किंवा त्यापूर्वी आपण पाहूया की डीपसीकबद्दलच काही जे प्रश्न आहेत ते सुरुवातीला आपण घेऊ आणि त्यानंतर ChatGPTला तेच प्रश्न आपण या ठिकाणी विचारूयात. तर दुसरा प्रश्न या ठिकाणी घेऊ की हे जे डीपसीक आहे तर या डीपसीकचा जो फायदा आहे तो या ठिकाणी काय आहे किंवा डीपसीकचे फायदे काय आहेत, हा एक प्रश्न विचारू, किंवा त्याचा उपयोग काय, उपयोग काय, अशा पद्धतीनं प्रश्न विचारू आणि काय उत्तर या ठिकाणी येतंय ते आपण बघूयात. तर पहा, या ठिकाणी उत्तर जनरेट होतंय. अगदी काही सेकंदांमध्येच तुम्हाला या ठिकाणी हे सर्व जे उत्तर आहे हे पाहायला मिळतंय. अशा पद्धतीने हे उत्तर जे आहे ते जनरेट करत असतं. आणि बघा, सगळे म्हणजे मुद्देसूद या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला दिलेलं आहे की डीपसीक नेमकं काय आहे आणि कशा पद्धतीने त्याचा फायदा किंवा उपयोग त्या ठिकाणी होणार आहे. बघा, असे वेगवेगळे जे पॉईंट्स आहेत त्याच्याद्वारे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. बघा, फायदे किंवा उपयोग खालीलप्रमाणे आहेत. कोणता आहे? डेटा विश्लेषण आणि अंतर्दृष्टी. मग त्याचा फायदा काय, उपयोग काय, हे सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. स्वयंचलित ऑटोमेशन प्रक्रियेमध्ये याचा उपयोग होणार आहे. निर्णय समर्थन, अचूक डेटा अंदाजाने काय याचा फायदा होणार आहे ते बघा इथं दिलेलं आहे. म्हणजे काय, अचूक डेटा आणि अंदाजाने व्यवसायांना चांगले निर्णय घेण्यास मदत करते. उपयोग धोरणात्मक नियोजन, जोखीम व्यवस्थापन आणि संसाधन वाटप. वैयक्तिक ग्राहक अनुभव काय आहे? तर ग्राहक डेटाचे विश्लेषण करून वैयक्तिक सेवा आणि उत्पादन शिफारशी प्रदान करते. आता हे कशा पद्धतीने काम करते? तर आता इथं आपण हा डेटा या ठिकाणी पुरवत आहोत. तर हा सगळा डेटा हे डीपसीक अनालाइज करते आणि यातून परत आपल्याला चांगले रिफाईंड पद्धतीचे रिप्लाय देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. खर्च कमी करणे, सुरक्षा आणि धोरणात्मक व्यवस्थापन, नवीन संधी शोधणे, विविध उद्योगांसाठी उपयुक्त आहे. आणि अशा पद्धतीने हे AIवरती काम करतं आणि त्या पद्धतीनं याची जी उत्तर आहेत ती आपल्याला पाहता येतात. हे जर उत्तर तुम्ही अनालिसिस केलं तर याचं या ठिकाणी एकूणच जो याची प्रक्रिया आहे ती भन्नाट अशा प्रकारची आहे, अफाट अशा प्रकारची आहे. कुठल्याही प्रश्नाचं उत्तर आज घडीला आपल्याला त्यावरती पाहायला मिळतं. आणि याची खासियत अशी आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही वैयक्तिकरित्या याच्यामध्ये डेटा फीड कराल त्या पद्धतीनं तुम्हाला रिप्लाय येतात. म्हणजे याची उत्तरं जी आहेत ती रिफाईन होतात. पुढचा प्रश्न या ठिकाणी विचारूया आपण, तोटे कोणते? आता हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे.
तोटे कोणते? आता डीपसीक लिहायचं गरज नाही, कारण आपण ते सुरुवातीला लिहिलेलं आहे आणि याचं जे AI काम करतंय ते या ठिकाणी समजतं की कशाबद्दल हा प्रश्न विचारलेला आहे. उत्तर पहा, डीपसीक. बघा, आपण याच्यामध्ये डीपसीक लिहिलेलं नाही, फक्त तोटे कोणते लिहिलं तरी आपल्याला याचं जे उत्तर आहे ते या ठिकाणी पाहायला मिळतंय. प्रारंभिक गुंतवणूक खर्च, तांत्रिक अडचणी, कुठल्या तांत्रिक अडचणी आहेत? AI सिस्टमची अंमलबजावणी आणि देखभाल करण्यासाठी तांत्रिक कौशल्य आवश्यक आहे, म्हणजे याला लोक लागणार. डेटा गोपनीयता आणि सुरक्षा हा मोठा प्रश्न आहे. AI मॉडेलची अचूकता, म्हणजे सगळ्याच गोष्टी याच्यामध्ये अचूक असतील असं सांगता येत नाही, हे स्पष्टपणे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. काही आव्हानं दिलेले आहेत, तोटे आणि आव्हानं याच्यामध्ये आहेत. अवलंबित्व, म्हणजे या सिस्टमवर आपण अधिक अवलंबून राहिलं तर मानवी कौशल्य जे आहे त्याचा पुरेपूर या ठिकाणी बघा वापर होणार नाही किंवा याच्यावरती त्याचा परिणाम होईल असं सांगितलेलं आहे. कर्मचाऱ्यांवर परिणाम, कायदेशीर आणि नियामक अडचणी याच्यामध्ये ह्या येणार आहेत. बघा, हे इतके मोठे तोटे देखील. आता हा प्रश्न आपण कोणाला विचारलेला आहे, तर हा डीपसीकलाच विचारला आणि त्यातनं त्याचं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. तर अशा पद्धतीने सारांश जो आहे त्यांनी दिलेला आहे. डीपसीक सारख्या AI आधारित प्लॅटफॉर्मचे फायदे असूनही त्याचे तोटे जसे की प्रारंभिक खर्च, तांत्रिक अडचणी, डेटा सुरक्षा, नैतिक चिंता आणि कर्मचाऱ्यांवर होणारा परिणाम यांचा विचार करणे आवश्यक आहे. म्हणजे बघा, हा प्लॅटफॉर्म तर डेव्हलप माणसानं केला, परंतु याचे त्या ठिकाणी जे तोटे आहेत ते स्वतः हा कृत्रिम प्लॅटफॉर्म आपल्याला सांगत आहे की अशा पद्धतीने याचे तोटे. आणि म्हणून जगामध्ये एक मोठी चर्चा आजच्या घडीला सुरू आहे की AI तंत्रज्ञानामुळं खरंच आपलं जीवन सुखकर होणार आहे की त्यामध्ये अशा पद्धतीने बदल होणार आहेत. तर पुढचा प्रश्न आपण याला विचारू, जे जे की आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रासंबंधी शिक्षण व संशोधनात काय उपयोग? शिक्षण व संशोधनात काय उपयोग, हा प्रश्न विचारू आणि या ठिकाणी एंटर. याचं बघा उत्तर कशा पद्धतीने येतं. लगेच त्या ठिकाणी जे प्रश्न आहे त्याचं उत्तर आपल्याला इथं जनरेट होताना पाहायला मिळतं. आता सध्या हा जो प्लॅटफॉर्म आहे हा प्रचंड मोठ्या प्रमाणात वापरला जात आहे आणि त्यामुळं हा कधी-कधी बिझी येतो सध्या, कारण नुकताच तो लॉन्च झालेला आहे आणि त्यामुळं कधी-कधी अशा पद्धतीने ही उत्तरं यायला वेळ लागते. तर तोपर्यंत आपण काय करू, ChatGPTला हेच प्रश्न विचारू आणि ChatGPTकडे याचं उत्तर काय आहे ते आपण पाहू. तर पहिला प्रश्न या ठिकाणी आपण ChatGPTला विचारू की ChatGPT काय आहे? हे जे ChatGPT आहे हे काय आहे? आणि पाहूया याचं उत्तर काय या ठिकाणी येतं. बघा, आता हा प्लॅटफॉर्म याला बरेच दिवस झाल्यामुळं हा फास्ट अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जे रिस्पॉन्स आहे तो देतो आणि तो रिस्पॉन्स या ठिकाणी आपण पाहू शकतो. बघा कशा पद्धतीनं आपल्याला इथं रिस्पॉन्स मिळेल. एक कृत्रिम बुद्धिमत्ता AI आधारित संवाद प्रणाली चॅटबोट आहे, जो ओपन AIने विकसित केला आहे. आता हे कंपनीचं नाव आहे ओपन AI. हा मोठ्या प्रमाणावर मजकूर प्रक्रिया करण्यासाठी व नैसर्गिक भाषेतील संवाद समजून उत्तर देण्यासाठी प्रशिक्षित आहे. बघा, मग त्याचं काय काय करू शकतो ते प्रश्नांची उत्तरं देणे, लेखनास मदत करणे, भाषांतर, कोडिंग, संवाद हे अशा पद्धतीने. आणि हे काम कसं करते बघा, अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने आपल्याला इथं उत्तर दिलेलं आहे. आपण प्रश्न काय विचारला त्याला धरून अशा प्रकारचं उत्तर आलेलं आहे. ChatGPT कसा कार्य करतो? तर न्यूरल नेटवर्क आहे, मशीन लर्निंग आहे. त्यानंतर कोणासाठी उपयुक्त आहे? तर विद्यार्थी, संशोधक, लेखक, पत्रकार, प्रोग्रामर, डेटा सायंटिस्ट, व्यावसायिक आणि ग्राहक सेवा प्रतिनिधी, कोणत्याही विषयावर माहिती हवी असलेले सर्वसामान्य लोक याचा उपयोग करू शकतात. बघा, अजून माहिती पाहिजे असेल तर तू विचारू शकतोस. अशा पद्धतीने तो आपल्याशी संवाद साधतो. पुढचा प्रश्न आपण विचारू, फायदे कोणते? फायदे कोणते? बघा, आता ही सगळी फायदे आपल्याला ChatGPT लगेच काही सेकंदांमध्ये सांगते. बघा, हे अशा पद्धतीनं अनेक फायदे आहेत, विशेषतः शिक्षण, व्यवसाय, लेखन आणि दैनंदिन वापरासाठी काही महत्त्वाचे फायदे इथं दिलेले आहेत. आता हे फक्त काही जे म्हणजे मुख्य फायदे आहेत ते इथं दिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्तही अनेक फायदे आहेत. बघा, शिक्षण आणि संशोधन, त्याच्यामध्ये जलद माहिती मिळते, संशोधनासाठी उपयुक्त आहे. गणित, विज्ञान वगैरे या सगळ्या क्षेत्रांमध्ये लेखन आणि सर्जनशीलता, निबंध, लेख, कथा लिहिण्यास मदत होते, विचारांना दिशा देते. म्हणजे बघा, व्यवसाय आणि उत्पादकता, प्रोग्रामिंग आणि तांत्रिक मदत, कोड लिहिणे, डिबग करणे सोपे होते, नवीन प्रोग्रामिंग भाषा शिकण्यास मदत, तांत्रिक समस्यांवर उपाय, वेळ आणि खर्च वाचवतो, तासनतास संशोधन करण्याऐवजी सेकंदात माहिती मिळते. आता हे जे सगळं आपण पाहतो, एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली का? हे आपण मराठी भाषेत पाहतोय. याचाच अर्थ असा आहे की अनेक भाषा या जे AI models आहेत त्यांना येतात. मग कुठल्याही भाषेमध्ये तुम्हाला जर भाषांतर करायचं असेल ते देखील तुम्हाला याच्यामध्ये करता येतं. बघा, मर्यादा, याला काही मर्यादा देखील दिल्या आहेत. बघा, हे आपण विचारलं नाही, फक्त फायदे विचारले, परंतु इथं मर्यादा देखील दिल्या आहेत. म्हणजे तो स्वतः विकसित होत आहे आणि काय माहिती हवी ते त्याची उत्तरं आपल्याला या ठिकाणी, तुला कुठल्या विशिष्ट बाबतीत अधिक माहिती हवी आहे का? जर आपण येस म्हणलं तर अजून ती माहिती त्या ठिकाणी देते. लाईव्ह इंटरनेटवरील लाईव्ह डेटा नाही. याचाच अर्थ काय? म्हणजे हा जो डेटा आहे जसा याला फीड केला जाईल त्या पद्धतीनं त्या ठिकाणी ते उत्तर दिलं जाईल. त्यानंतरचा प्रश्न आपण विचारूया, शिक्षण व संशोधनात काय उपयोग? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, शिक्षण व संशोधनात काय उपयोग? अशा प्रकारचा प्रश्न आपण विचारलेला आहे आणि याचं उत्तर बघा.
काय येतं ते. जलद गतीने या ठिकाणी उत्तर देण्यासाठी हा ट्रेंड आहे. शिक्षण आणि संशोधन क्षेत्रात ChatGPTचा उपयोग बघा, विद्यार्थ्यांसाठी फायदे, संशोधन आणि माहिती संकलन, निबंध व प्रबंध लेखन, अभ्यास योजना, स्टडी प्लॅन वगैरे करायचा असेल तर कुठलीही गोष्ट ChatGPTच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला करता येते. आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बघा उत्तरं किती फास्ट या ठिकाणी तो देतोय. ही सगळी उत्तरं आपण पाहू शकतो. शिक्षक आणि प्राध्यापकांसाठी फायदे, अभ्यासक्रम तयार करणे, स्पष्टीकरण आणि उदाहरणे, प्रश्नपत्रिका आणि टेस्ट तयार करणे. म्हणजे बघा हे किती सोपं काम झालेलं आहे. आज तुम्ही जर शिक्षक म्हणून किंवा प्राध्यापक म्हणून जर याचा वापर करायला लागले तर हे किती सोपं झालेलं आहे हे आपल्याला याच्यामध्ये पाहत. थेसिस आणि रिसर्च पेपर लेखनामध्ये देखील याचा उपयोग होतो, परंतु याचा गैरवापर होण्याची शक्यता देखील आहे मोठ्या प्रमाणात. तर ती कोणती आहे ते सुद्धा आपण पाहूया. तर हे असं दिलंय, तपासणी आवश्यक, नेहमी बरोबर असेलच असे नाही, हे जे दिलेलं आहे त्याचे या ठिकाणी हा निष्कर्ष काढलेला आहे. पुढचा प्रश्न आपण विचारूया की याचा जो परिणाम आहे नोकऱ्यांवर परिणाम होणार का? नोकऱ्यांवर परिणाम होणार का? बघा आता हा प्रश्न विचारल्यानंतर काही नोकऱ्यांवर परिणाम होऊ शकतो. म्हणजे बघा AIचा नोकऱ्यांवर परिणाम कसा होईल? बघा AIमुळे सुधारणा होणाऱ्या नोकऱ्या. सुरुवातीला काय दिलंय या ठिकाणी की AIमुळे काही नोकऱ्या देखील निर्माण होतील, परंतु त्याचा परिणाम देखील होईल. शिक्षण क्षेत्र AIचा समस्या सोडवण्यासाठी वगैरे धोक्यात असलेल्या नोकऱ्या कोणत्या आहेत? ग्राहक सेवा, कस्टमर्स आणि चॅटबॉट हे वापरतात. डेटा एंट्री आणि लिपिक नोकऱ्या, ट्रान्सलेटर आणि ट्रान्स्क्रिप्शन जे ह्या अनुवाद वेगाने जे आहे ते याच्यामध्ये सुधारणा होत आहे, म्हणून त्यातल्या नोकऱ्या कमी होण्याची शक्यता आहे. नवीन संधी निर्माण होणार. बघा आपण प्रश्न काय विचारला होता, फक्त याचा काय परिणाम होणार, तर हे सगळे परिणाम या ठिकाणी देतात. म्हणजे दोन्ही बाजूनं नोकऱ्या जातील देखील आणि नवीन देखील निर्माण होतील असे या ठिकाणी जे सांगितले. काही पारंपरिक नोकऱ्यांवर परिणाम होईल, पण तांत्रिक कौशल्य शिकून नवीन संधी मिळवता येतील. AI आणि माणसाने एकत्र काम केल्यास अधिक चांगले परिणाम मिळतील. भविष्यात टिकून राहायचे असेल तर नवीन कौशल्य, अपस्किलिंग अत्यंत आवश्यक आहे. हा निष्कर्ष देखील काढलेले आहेत. पुढचा प्रश्न, मानवी जीवनावर कोणते दुष्परिणाम होतील? मानवी जीवनावर कोणते दुष्परिणाम होतील? बघा काय उत्तर येतं या ठिकाणी बघूया आपण. नकारात्मक प्रभाव कोणता राहील तर ते या ठिकाणी दिलेलं आहे. बघा रोजगाराच्या संधी कमी होतील याच्यामुळं. स्वतः आता हे आपण कोणाला विचारतोय, तर एका AI प्लॅटफॉर्मला, ChatGPT नावाच्या, आणि ते त्याचं उत्तर या ठिकाणी देतोय. माहितीवरील अवलंबित्व आणि सर्जनशीलतेची घट हे फार महत्त्वाचं आहे, कारण आपली जी क्रिएटिव्हिटी आहे ती क्रिएटिव्हिटी कदाचित कमी होण्याची शक्यता या ChatGPTमुळं किंवा AIच्या वापरामुळं होईल. कारण आपल्याला सवय लागेल, कुठल्याही प्रश्नाचं उत्तर आपण या ठिकाणी या प्लॅटफॉर्मला विचारू आणि म्हणून आपली जी विचार करण्याची क्षमता आहे ती हळूहळू कमी होण्याचा मोठा धोका याच्यामध्ये आहे. वैयक्तिक गोपनीयता, सुरक्षिततेचा प्रश्न, त्यानंतर इथिकल यूज जे आहे त्याचा देखील प्रश्न येईल किंवा कायद्याचा प्रश्न येईल. मानसिक आरोग्यावर याचे परिणाम होतील. बघा, डोळ्यांचे आणि मेंदूचे आरोग्य बिघडू शकते. डायरेक्ट दिलेलं, कारण आपण त्याचा भरमसाठ वापर करू. आज आपण पाहतो रील्स वगैरे किंवा मोबाईल जे आहे त्याच्यामुळं अनेक हे दुष्परिणाम म्हणजे डोळ्यांवरती तर झालेलेच आहेत, परंतु मानसिक देखील दुष्परिणाम झालेले आहेत. तर अशा पद्धतीने याच्यावर हे परिणाम होतील. परंतु इथे उपाय देखील सांगितलेले आहेत. बघा, काय उपाय सांगितलेले आहे. थांबवणे शक्य नाही, पण त्याचा सुयोग्य आणि जबाबदारीने उपयोग केला पाहिजे. तर कसा? तंत्रज्ञानाच्या मर्यादा समजून घ्या, स्वतः विचार करण्याची आणि सर्जनशीलतेची सवय लावा, फेक न्यूज आणि दिशाभूल करणाऱ्या माहितीवर विश्वास ठेवण्याआधी ती पडताळून पहा, AI आणि मानवी नैतिकता यामध्ये समतोल राखण्यासाठी धोरणे तयार करा. म्हणजे याच्यावरती कंट्रोल देखील महत्त्वाचा आहे. तर अशा पद्धतीने हे जे प्लॅटफॉर्म्स आहेत AIचे या ठिकाणी हा जो झाला ChatGPT आणि हा जो आहे बघा, the server is busy, please try again later. आता पुन्हा एकदा आपण इथं प्रयत्न करून पाहूया, याचं उत्तर त्या ठिकाणी येतं का, आपण जो प्रश्न विचारलेला आहे. तर सध्या हे जे सर्व्हर आहे हे या ठिकाणी जाम झालेलं आहे, कारण याच्यावरती खूप मोठा लोड, जगामध्ये अनेक लोक आता याचा वापर त्या ठिकाणी करत आहेत आणि म्हणून अशा पद्धतीने कधी-कधी जे आहे त्याची उत्तरं आपल्याला येत नाहीत किंवा ते या ठिकाणी तशा पद्धतीने समर्थ नाही आहे. तर मला वाटतं हा जो प्रश्न आहे हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याच्याकडे आपण फार सजगतेनं पाहिलं पाहिजे आणि याचा उपयोग जो आहे तो मानवी कल्याणासाठी केला पाहिजे. त्याच्यामुळे इथिकल यूज आणि कंट्रोल ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. त्या जर झाल्या, सर्व्हर is busy again आलं पहा आणि ChatGPT अशा पद्धतीने आपल्याला उत्तरं देते. तर हे जे आहे याच्यावरती अजून एक प्रश्न आपण याला शेवटचा विचारू आणि या ठिकाणी आपण थांबूया. तर पहा, योग्य वापर करण्यासाठी काय करावे लागेल हा प्रश्न आपण विचारू. योग्य वापर करण्यासाठी काय करावे लागेल असा प्रश्न आपण विचारू. त्याचं उत्तर काय येते ते बघू. बघा, तर अशा पद्धतीनं ChatGPT जे आहे ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला इथं देताना पाहायला मिळते, कारण याचा जो वापर आहे तो आता चांगल्या पद्धतीने इथं होताना आपल्याला दिसतो. काय करावे लागेल तर पहा, इथं दिलेलं आहे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI आपण त्याला म्हणतो.
तर अशा पद्धतीनं थोडंसं या ठिकाणी जे सर्व्हर वगैरे आहे, ते जर त्याच्यावरती जर खूप मोठा लोड असेल, तर थोडासा वेळ या ठिकाणी लागतो. तुम्ही हा पाहू शकता. तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण जो वापर करत असतो, तर तो वापर आपल्याला कशा पद्धतीनं त्या ठिकाणी कंट्रोल्ड करायचा आहे किंवा आपल्या कल्याणासाठी किंवा मानवी कल्याणासाठी करायचा आहे किंवा आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रामध्ये करायचं आहे, ते या ठिकाणी इथं आपल्याला पाहायला मिळतं. तर पहा, अशा पद्धतीने हे जे उत्तर आहे ते इथं या ठिकाणी जनरेट होताना आपल्याला दिसतंय. बघा, फेक न्यूज आणि दिशाभूल करणाऱ्या ज्या बातम्या वगैरे आहेत, तर याच्यावरती आपल्याला विशेष लक्ष त्या ठिकाणी द्यावं लागतं. त्याची सत्यता पडताळावी लागते. कारण आज आपण पाहतो की कुठलीही घटना ही ज्यावेळेस त्या ठिकाणी येत असते, त्यावेळेस तिचा जो सोर्स आहे किंवा मूळ जे आहे ते पाहणं गरजेचं असते. ते जर आपण नाही पाहिलं, तर अशा पद्धतीनं आपली त्या ठिकाणी दिशाभूल देखील होऊ शकते. तर पहा, थोडासा या ठिकाणी वेळ घेत आहे, क्रॉस चेक करावं लागते म्हणून. तर हे याची उत्तरं ही सगळी या ठिकाणी ChatGPT किंवा हे DeepSeek जे आहे किंवा AI platforms आहेत हे देतात. म्हणून तुमच्या सगळ्यांना या ठिकाणी माझं एक म्हणणं असेल की याचा वापर करत असताना तो आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं इथिक्स पाळून केला पाहिजे आणि ज्याच्यामुळं आपलं नुकसान होणार नाही अशा पद्धतीनं आपण या सगळ्या गोष्टींचा जो वापर आहे तो करणं टाळलं पाहिजे. आता याच्यामध्ये अनेक गोष्टी त्या ठिकाणी ते डिस्कस करताना आपल्याला पाहायला मिळतंय. तर मला वाटतं ह्या दोन्ही प्लॅटफॉर्मबद्दल तुम्हाला माहिती पुरेशी मिळालेली आहे. काही प्रश्न असतील तर कृपया खाली कॉमेंट करा. पुढच्या व्हिडिओत आपण त्यावरती चर्चा करू. धन्यवाद.